मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व square बद्दल त्याचा Area, perimeter आणि त्याच्यावर काही क्वेश्चन आपण सॉल्व्ह केले होते. या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यावर त्या ज्या सर्व असाइनमेंट आहेत त्या असाइनमेंट आपण त्याचे सात क्वेश्चन आपण इथं स्टेप बाय स्टेप आपण सोडून घेणार आहोत. तर सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन बघा काय दिलाय, find the area, perimeter and diagonal of a square whose side measure twenty eight point one centimeter. ठीक आहे, तर पहिल्यांदा इथं आपल्याला दिलेलं आहे त्या square ची साईड दिली आहे किती, लांबी दिली आहे twenty eight point one centimeter. ठीक आहे, तर फर्स्ट काय विचारला Area, तर Area is equal to काय राहतो त्याचा साईडचा square म्हणजे एलचा square म्हणजे two eight one point one two twenty eight point one multiply याचा square म्हणजेच multiply by twenty eight point one. ठीक आहे, हा होईल त्याचा Area जो काय असेल तो. आपण आता Area फाइंड आउट करूया याच्यामध्ये की किती नेमकं येईल हे twenty eight point one multiplied by twenty eight point one किती होईल हा Area. वन मल्टिप्लाय नंतर one eight two cross eight वनचा eight, आठ एट चौसष्टची चार, कॅरेल सहा, आठ दोन सोळा, सोळा आणि सहा बावीस, पुन्हा क्रॉस. ठीक आहे, टू आणि आठ दोन सोळा, सात सहाला एक, पुन्हा टू टूचा फोर प्लस वन फाईव्ह. ठीक आहे, वन सोळा सात सहाला एक, सहा आणि एक सात आणि नऊ आठ आणि सेवन, म्हणजे आपला आणि पॉईंट दोन डिजिट पण म्हणजे seven eight nine seven eight nine point sixty one आणि काय सेंटीमीटरचा square हा माझा Area. पहिला झाला Area कव्हर झाला इथं. नंतर काय विचारलं perimeter, perimeter सिम्बॉल कोणता असतो त्याला पी is equal to काय राहतो फोर मल्टिप्लाइड बाय लेंथ. तर किती फोर मल्टिप्लाय बाय लेंथ किती, त्याची साईड किती दिली आहे twenty eight point one. फोरनं multiply किती फोर वनचा फोर पॉईंट चार आठ बत्तीसशे दोन, चार तीन, चार दोन आठ तीन अकरा, म्हणजे आपला आन्सर काय येईल one one two point four centimeter square. आणि थर्ड त्यांनी काय विचारला diagonal of a square. Diagonal चा फॉर्म्युला काय याच्यामध्ये, डायगोनल is काय राहणार तर root two multiplied by side. ठीक आहे, तर रूट टू म्हणजे किती, रूट टूची किंमत किती one point four one four multiplied by साईडची value two one twenty eight point one. हे जे आहे हे आपल्याला गुणाकार करावा लागेल, जसं की इथं one point four one four multiplied by twenty eight point one, तर किती हा one four one four one क्रॉस इथं आठ चौक बत्तीस, आठ चार तीन, आठ एक आठ, आठ तीन अकराशे एक, हाचा पुन्हा आठ एक आठ, आठ आठ तीन अकराशे आठ चार एक, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि एक तेहतीस, तीन आठ चार पुन्हा तीन, आठ आठ एक आठ, आठ तीन अकरा. ठीक आहे. पुन्हा दोन दोन नंबर दोन क्रॉस इथं इथं चार दोन्ही आठ, पुन्हा टू, पुन्हा एट, पुन्हा टू. ठीक आहे. नंतर आपण ॲडिशन करूया. Four three five plus eight थर्टीची three कॅरीला one, one plus one two, two plus three five, five plus two seven, इथे नाईन, नंतर थ्री आणि पॉईंट किती नंतर वन टू थ्री, हा प्लस वन फोर, म्हणजे वन टू थ्री फोर, म्हणजे आपला आन्सर काय येईल thirty nine point thirty nine point seven three three four centimetre. ठीक आहे. अप्रॉक्सिमेटली तुम्ही याला फोर्टी पर्यंत घेऊ शकतो, आपण तर कन्सिडर करू शकतो. तर हा होणार आहे आपला पहिला असाइनमेंटचा क्वेश्चन घेतला. डायगोनल सर्व झाल्याच्या व्हॅल्यू Area, ठीक आहे, नंतर perimeter एकशे बारा पॉईंट चार आणि डायगोनल झाला एकोणचाळीस पॉईंट त्र्याहत्तर चौतीस. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. Find the area and the square whose diagonal is eight point five centimetre. ठीक आहे. इथे आपला डी दिलेला आहे, डायगोनल दिलेला आहे किती एट पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर, आणि त्यांना आपल्याला विचारला की Area of square find करायचा. ठीक आहे. तर पहिल्यांदा आपण जाऊन डायगोनल हा काय राहतो तर रूट टू मल्टिप्लाय काय राहते साईड राहते. ठीक आहे. त्याच्यावरून साईड is equal to काय येणार one upon root two multiplied by diagonal. ठीक आहे. तर जे आपल्याला किंमत दिली माहिती काय आलं one upon root two, diagonal किती आहे तर डायगोनल दिली आहे एट पॉईंट फाईव्ह दिली आहे, म्हणजे आपल्याला इथं साईड जी आहे ती किती मिळाली इथं L is equal to eight point five upon root two. ठीक आहे. आता याच्यावर आपल्याला काय विचारलं त्यांनी त्यांनी विचारलं आपल्याला Area. ठीक आहे. वन अपॉन तर Area is equal to काय राहणार आपला साईडचा square, म्हणजे काय इथं eight point five upon root टूचा square. ठीक आहे. तर हा eight point five multiply eight point five divide by किती रूट टूचा square टू येणार. तर आपल्याला हे इथं कॅल्क्युलेट करावं लागेल eight point five multiplied by eight point five. याची तुम्ही शॉर्टकट ट्रिक पण अप्लाय करू शकता. पहिलं साधा आपण सिम्पल करूया अगोदर. पाचा पाचा पंचवीस, पाच चार दोन, पाच आठ चाळीस आणि दोन बेचाळीसशे. ठीक आहे. क्रॉस आठ आपण चाळीस शून्य आठ चार चार, आठ चौक बत्त आठ चौसष्ट चार अडुसष्ट. ठीक आहे. किती फाईव्ह टू टू सेवन. आपला आन्सर किती इथं सेवन टू टू फाईव्ह सेंटीमीटरचा square. हा होईल आपला area, area of that square. Perimeter विचारतं काय करणार आता आपण, perimeter काय येणार फोर मल्टिप्लाइड बाय एल. तर याची किंमत ठेवून तिथं आपण त्याचा perimeter जे आहे ते पण इथं काढू शकतो त्याच्यामध्ये. तर इथं विचारलं नाही तर आपण इथं काढणार नाही. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया.
Find the area of square whose side of the square is twenty eight. Simple दिला इथं की आपल्याला Area फाइंड करायचा आहे. साईड किती दिला आहे, लेंथ किती दिली आहे, ट्वेंटी एट सेंटीमीटर. ठीक आहे, तर Area जो आहे square चा तो काय असणार, area of square is equal to कारण त्यामध्ये ठीक आहे, काय फॉर्म्युला कोणता आहे, साईडचा square. साईड किती दिला इथं ट्वेंटी एट, ट्वेंटी एटचा square म्हणजे काय होणार twenty eight multiplied by twenty eight. तर हा मल्टिप्लिकेशन जे आहे twenty eight multiply twenty eight आठ आठ. तर इथं आपण अठ्ठावीसचा square जो आहे तो किती काढता त्याच्यामध्ये अठ्ठावीस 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 चार आठ चार सहा, आठ दोन सोळा, सोळा आणि सहा बावीस, सोळा सात चार एक चार आणि एक पाच, किती चार आठ सात म्हणजे किती सातशे चौऱ्याऐंशी सेंटीमीटरचा square हा होईल त्याचा Area त्याच्यामध्ये. बघू next question, find the side of the if the area दिलेला आहे फिर किती वन सिक्स नाईन. आपल्याला माहित आहे की Area किती दिलेला आहे त्यांनी वन सिक्स्टी नाईन मीटरचा square दिलेला Area. तर Area काय असतो, Area is equal to काय राहते साईडचा square. ठीक आहे, त्याच्यावरून साईड इक्वल टू काय येणार अंडररूटमध्ये Area. तर अंडररूटमध्ये Area किती दिला आहे वन सिक्स्टी नाईन आणि वन सिक्स्टी नाईन हे कोणाचा square आहे थर्टीनचा square आहे, म्हणजे काय हा थर्टीनचा square, रूट रूट कॅन्सल किती आपला आन्सर येईल थर्टीन. म्हणजे साईड जी आहे एल ती किती येईल त्याच्यामध्ये थर्टीन हे तिथं येईल त्याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा, find the area of the square if the diagonal of the square is twenty दिलेला आहे, डायगोनल दिला आहे ट्वेंटी दिला. ठीक आहे, म्हणजे आपल्याला डायगोनल किती दिला आहे ट्वेंटी. याच्यावर आपल्याला डायगोनल माहिती आहे, डायगोनल काय राहते root two multiplied by side. याच्यावरून साईड is equal to काय येणार one upon root two into diagonal. ठीक आहे, तर आपल्याला माहित आहे की Area Area काय राहतात तर Area हा काय राहतो साईडचा square. ठीक आहे, म्हणजे Area is equal to काय येणार साईडचा square म्हणजे काय येतं one upon root two into डीचा square. ठीक आहे, one upon root two multiply D, डीची किती आहे ट्वेंटी आहे आणि याचा किती square, तर किती होईल इथं वन अपॉन टू ट्वेंटीचा square चारशे, इथे किती येईल पुन्हा तर टू म्हणजे झिरो झिरो मिळालं ट्वेंटी टू हंड्रेड सेंटीमीटरचा square हा होणार आपला त्या square चा एरियाच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, Find the perimeter of square whose diagonal दिला इथं वन फोर फोर दिला आहे आणि perimeter आपला विचारला आहे. सेम त्या प्रकारचा क्वेश्चन is equal to काय आपलं side side is equal to काय येणार one upon root two multiplied by diagonal. ठीक आहे, तर इथं आपल्याला त्यांनी काय विचारलं, इथं त्यांनी विचारला perimeter विचारला. ठीक आहे, तर perimeter is equal to काय राहणार तो फोर मल्टिप्लाइड बाय साईड. ठीक आहे, तर four multiplied by one upon root two multiplied by किती व्हॅल्यू याची, किती डायगोनल किती आहे वन फोर फोर. ठीक आहे, तर किती होईल हे ठीक आहे. तर इथं आपण जे आहे एकतर याला मल्टिप्लिकेशन करून घेता येईल ते चार चौक सोळा, म्हणजे या दोघांचं फोर आणि वन फोर्टी फोर मल्टिप्लिकेशन करून घ्या. चार चौक सोळा सात सहाला एक, चार चौक सोळा सोळा सतरा सात सात सहाला एक, चार चार पाच, पाचशे शहात्तर भागीला रूट टू. किंवा इथं आपण हा जो फोर आहे फोरला आपण कसं लिहू शकतो, फोर म्हणजे काय two multiply two multiply one four four upon root two. ठीक आहे, तर हा रूट टू आणि या टू म्हणजेच काय होते root two multiply root two, तर या दोन रूटपैकी एक कॅन्सल, म्हणजे आपला काय येईल रूट टू. या दोघांचा मल्टिप्लिकेशन करून घ्या, ते होते एट एट टू, हे पण आपला एक आन्सर होईल. ठीक आहे, किंवा इथं याची one point four one four multiply by two eight eight याचा गुणाकार करा, जे काही आपला आन्सर येईल ते पण त्याचा आन्सर इथं होण्याच्यामध्ये की ही त्याची perimeter जे आहे ते पण इथं होईल याच्यामध्ये. ठीक आहे, या पद्धतीने तुमचा आन्सर हे पण असू शकते five seven six upon root two किंवा root two into two eight two असू शकते, किंवा हा जो गुणाकार आहे हा गुणाकार करून पण तुम्ही आपला आन्सर काढू शकता. तर हा जर समजा आपण गुणाकार समजा इथं केला, ठीक आहे, हा जो गुणाकार आहे केला आपण इथं किती one point four one four multiplied by two eight eight. ठीक आहे, किती दोन आठ चार तीन आठ एक आठ आठ तीन अकराशे पुन्हा आठ चार एक आठशे बत्तीस तीस तीन चार तीन आठ एक आठ आठ तीन अकरा. ठीक आहे, पुन्हा क्रॉस मारा, आठशे दोन आठ चार तीन आठ एक आठ अकरा सात चार एक आठशे बत्तीस तीन आठ चार तीन आठ आठ तीन अकरा. ठीक आहे, पुन्हा क्रॉस आठ दोन आठ दोन. ठीक आहे, बघूया टू थ्री चार सात पाच दोन आठ चार एक दोन पाच सात दोन आठ शून्य चार एक चार, पॉईंट किती तरी तीन पॉईंट गेलं चारशे सात पॉईंट चारशे सात पॉईंट टू थ्री टू ही काय त्याची perimeter होईल त्या square ची. बघूया आपण त्याचा नेक्स्ट क्वेश्चन काय दिला आहे, find the area if the perimeter of the square is plot is forty eight दिला आहे. ठीक आहे, म्हणजे आपला perimeter दिला आहे किती फोर्टी एट मीटर. तर आपल्याला काय विचार त्यांनी Area म्हणते. ठीक आहे, तर perimeter काय असतो फोर टाइम्स एल असते, फोर मल्टिप्लाय बाय साईड असते, त्याच्यावर एल is equal to काय येणार P divided by four. P किती आहे अठ्ठेचाळीस आहे, पहिला फोर म्हणजे किती होतं ट्वेल्व सेंटीमीटर, म्हणजे आपली साईड किती झाली ट्वेल्व, म्हणजे एल is equal to किती ट्वेल्व, म्हणजे त्या square ची बाजू किती आहे बारा आहे. तर मग area area of square area of square काय राहतो फॉर्म्युला साईडचा square म्हणजेच आपली इथं त्या बाजूचा square, तर बाजू किती आहे इथं ट्वेल्व आहे आणि ट्वेल्वचा square म्हणजे किती होतो वन फोर्टी फोर मीटरचा square, म्हणजे त्या जो असणार आहे आपला आता त्याचा Area किती असणार आहे वन फोर्टी फोर सेंटीमीटर, तर वन फोर फोर सेंटीमीटर मीटरचा square हा त्याचा Area इथं असेल त्याच्यामध्ये. हा झाला आपला Area. अशा पद्धतीने जे आहेत ह्या आपण इथं असाइनमेंटचे जे पूर्ण क्वेश्चन आहेत, सातही क्वेश्चन ह्या आपण इथं आपण कव्हर करून घेतले आहेत. इथं आपण काही जर तुमची अडचण असेल तर कमेंट करा आणि आपण इथं थांबूया. Thank you.